आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राहुरी फॅक्टरी ते कोल्हार दरम्यान असणाऱ्या एका हॉटेलजवळ चालणाऱ्या सेक्स रॅकेटचा राहुरी पोलिसांनी पर्दाफाश केला. याबाबतची अधिक माहिती अशी की राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नगर शिर्डी मार्गावरील कोल्हार खुर्द परिसरात हॉटेल न्यू प्रसाद जवळ असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम परप्रांतीय महिलांकडून सेक्स रॅकेट चालवत असल्याचं समजले. त्यामुळे पोलिसांनी एक बनावट ग्राहक तयार केला. मोहसिन मुख्तार शेख, वयवर्षा सव्वीस, राहणार राहुरी फॅक्टरी याला बनावट ग्राहक बनवून पोलीस त्याच्याबरोबर सदर हॉटेलच्या जवळ गेले. ठरल्याप्रमाणे पंचासमक्ष सदर ग्राहकाकडे पाचशे रुपयाची नोट दिली आणि सदर बनावट ग्राहक हा त्या हॉटेलजवळ असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये गेला असता तिथं एक इसम होता आणि बाहेर एक व आत एक महिला होती. पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे सौदा ठरल्यानंतर बनावट ग्राहक असलेल्या मोहसिन याने पोलिसांना मिस कॉल केला. त्यामुळे पोलीस लगेच त्या शेडजवळ गेले. तिथे एक इसम आणि दोन महिला आतमध्ये असल्याचं दिसून आले. सदर शेडमध्ये बगाराम गुमनाराम चौधरी, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार बुडतला, तालुका सिव, जिल्हा बाडमेर, राजस्थान हा त्याच्या आर्थिक फायद्यासाठी या महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचं आढळून आले. त्या ठिकाणी पश्चिम बंगालच्या दोन महिला वय वर्ष अनुक्रमे एकतीस आणि छत्तीस यांच्याकडून सदर आरोपी हा ग्राहकांकडून पैसे घेऊन वेश्या व्यवसाय चालवत असल्याचं पोलिसांना आढळून आलंय. पोलिसांनी सदर आरोपी बगाराम गुमनाराम चौधरी याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकोणचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत.